Beed मध्ये Prakash Ambedkar आणि Pankaja Munde यांची भेट झालेली आहे. आरक्षण बचाव यात्रेदरम्यान ही भेट झाल्याची माहिती समोर येते. अर्थात या भेटीनं चर्चांना उधाण आलेलं आहे. आंबेडकरांची सध्या आरक्षण बचाव यात्रा सुरू आहे, जी यात्रा सध्या Beed मध्ये आहे आणि या यात्रेदरम्यानच Pankaja Munde आणि Prakash Ambedkar यांची भेट झालेली आहे. ही दृश्य आपण पाहतो आहोत. अर्थातच या भेटीनं चर्चांना उधाण येणार, कारण Prakash Ambedkar यांनी आरक्षण बचाव यात्रा काढलेली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर राज्याच्या वेगवेगळ्या भागात ही आरक्षण बचाव यात्रा घेऊन ते जात आहेत. त्यांनी जी काही बदललेली भूमिका त्यांची जाहीर केलेली आरक्षण बचाव यात्रा काढलेली आहे, या सगळ्याच्याच पार्श्वभूमीवर Pankaja Munde आणि त्यांची भेट होणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी विष्णू बुर्गे यांच्याकडून घेऊया. विष्णू, किती वेळ ही भेट झाली आणि काय अधिकची माहिती आहे भेटीबाबत?
Aarakshan Bachav Yatra घेऊन जे आहे ते Prakash Ambedkar हे मागील काही दिवसापासून maharashtra भर फिरत आहेत. काल ते लातूर या ठिकाणी होते. लातूर या ठिकाणचा कार्यक्रम उरकून ते Beed कडे येत असताना Pankaja Munde यांची भेट झालेली आहे. Pankaja Munde या कालपासून आपल्या मतदारसंघामध्ये होत्या, Beed मध्ये होत्या. आज परळीहून Pankaja Munde जे आहेत ते लातूरच्या दिशेने जात असताना Prakash Ambedkar यांची भेट झाल्याची माहिती आहे. खरं तर ओबीसीच्या आरक्षणासंदर्भात किंवा इतर आरक्षणाच्या संदर्भात जी आहे ती Prakash आंबेडकरांची घेतलेली भूमिका आणि त्यानंतर जी आहे ती मुंडे यांनी घेतलेली भेट याची जोरदार चर्चा जी आहे ती सोशल मीडियावरती झाल्याची पाहायला मिळते. खरं तर एक व्हिडिओ समोर आलेला आहे आणि त्यानंतर जी आहे ही चर्चा सुरू झालेली आहे.
नक्कीच, तूर्तास धन्यवाद विष्णू तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee 24 taas.